नमस्कार शेतकरी मित्रांनो, Unknown farmer one nine six nine या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत.
असं नाही, बघू आपण. कोकणातले नारळ आहे.
मित्रांनो, आपण गेलो होतो कोकणात आणि कोकणात नारळ कशा पद्धतीने काढले जाते ह्याचा एक व्हिडिओ आपण इथे शेअर करत आहोत. त्याचबरोबर आपण घेतली काकांची मुलाखत की कशा पद्धतीने इथले नारळ असतात, त्यांनी इस्तंभूत माहिती सांगितली, ते पण आत्ता आपण इथं बघणार आहोत. तत्पूर्वी आपण बघूयात की कशा प्रकारे नारळ काढणी केली जाते, उंच उंच झाडावर कशा प्रकारे चढलं जाते आणि त्यानंतर त्यांची आपण मुलाखत ऐकूयात. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हालाही त्याचा फायदा होईल, बाकीचे व्हिडिओ बघता येतील, माहिती मिळेल. धन्यवाद. तर मित्रांनो, जा जाणून घेऊया काकांकडून इस्तंभूत माहिती.
याचं पाणी नसते का मग? हं?
चला मग वेळेचं.
हं.
माहिती नाही.
नाही, हां, जो आवाज मोठा.
हे काय चालू आहे त्याला?
हे नारळ काढायचं आहे.
अच्छा.
म्हणजे हे जे नारळ काढले काही कामाचे आहे ते?
हा, हे कामाचे आहे.
हां हां
हे आता नारळ आहेत ना, हे आपण जे ग्रेव्ही आपण करतो, हा ग्रेव्ही
ग्रेव्ही. हां,
चिकन मटन
त्यासाठी वापरतो. चिकन, मटन, मच्छी.
म्हणजे ग्रेव्ही इथल्या पुरती मर्यादित, तुमच्या पुरती मर्यादित आहे ते बाहेर नाही.
नाही नाही, आमच्या बाहेर पण जातात.
ते बाहेर म्हणजे आता नारळ तुम्ही खोलणार, त्याच्यानंतर नारळाची ग्रेव्ही तयार करणार का?
पकड जरा, पकड जरा,
हो, ग्रेव्ही तयार.
ह्याच्यात काय आहे माहिती का मला सांगा?
व्हिडिओ पकड.
हे नारळ आहे, यात नारळ आहे, खोबरं आहे, खोबरं ओलं करून निघतो.
त्यात खोबरं नाही, ओलं ओलं खोबरं निघतं त्याच्यामध्ये.
हो,
म्हणजे ब- हे- तर एवढ्या लवकर का काढली बाकी नारळ?
हे तयार झाले आहेत ना हे.
ते तयार झाले.
हा, हे पण कसं या आता या माडांना रोग आलाय, त्याच्यामुळे फळ हे छोटं, हा नाही छोटं झालं आहे, त्याच्यापुढे मोठं होतं, हे आता छोटं झालं.
हो हो, वाढणार नाही. हां, हे हे मोठं खोबरं आता हे
हा, पण यात ना खोबरं असणार, आतमध्ये खोबरं आहे ना, आणि पण पाणी असणार.
आता हे वाढणार नाही म्हणून याचा जमा कोणाची
हा, वाढणार नाही म्हणून जून झालं ना, हे आकार दिसतो ना, हे लालसर दिला म्हणून समजायचं हे तयार झाले आहेत, तयार झाले या नगरपालिकेचे आहे.
तयार झालं. ते कोणाची झाड? मग तुम्ही शासकीय काम आहे सर्व.
हां, हा नगरपालिका आहे.
आता नगरपालिका जमा होणार सर्व.
हा, हे आम्ही नगरपालिकेत जमा करणार आणि आणि लिलाव करणार, ज्याला ज्याला पाहिजे त्यांनी घ्यायचं, भाव पडत तसं घेणार.
तुम्ही नारळ तिथून मग कॉन्ट्रॅक्टदार ते घेऊन आपला भाव पडला म्हणजे पुन्हा वैयक्तिक असे. आता आम्हाला जे रस्त्याने जेवढी झाड दिसते सगळी झाड नगरपालिकेचे आहेत का?
नाही नाही, हे ही जी इमारत आहे, या इमारतीची हे ग्रामीण रुग्णालय आहे, ग्रामीण तो आहे आणि ही नगरपालिकेची जागा आहे, ही ग्रामीण रुग्णालय ही स्वतःच्या आपल्या मालकीची असतं.
हां, हे दवाखाना वाटतं ना, रुग्णालय. हां, बाकी रोडने जे झाड आहेत ते कोणाचे आहेत? म्हणजे मालकीचे आहेत ते नगरपालिकेचे.
हां हां
हे तुम्ही सगळ्या भाजीला वगैरे खाता का?
हां हो,
हे सगळे ग्रेव्ही कुठे लावतो?
आमच्याकडे चांगल्या उत्पादन असेल तर नारळ चालतं.
हां हां, तुम्ही शेंगदाण्याचे नुसतं शेंगदाण्याचे आम्ही नारळ.
हां, शेंगदाण्याचा पुडा संपला नाही का?
आज लागेल.
आमच्या काका, आम्ही पुणे विद्यापीठातून आलेलो आहोत अं, कोकण दर्शनासाठी, कोकण अभ्यासासाठी आमच्या वेळेस आम्ही इथं आता जेवण केलं दुपारचं. आम्ही पाहिले काय चालू आहे नेमकं इथे?
हे नारळ काढतायत,
नारळ काढून एवढ्या लवकर का काढतात ते छोटे नारळ?
हे नारळ तयार झाले आहेत म्हणून आम्ही काढतोय.
म्हणजे कशी समस्या तयार झाली नारळ?
हे तयार, हे कलर सांगतो, हा कलर लाल दिसला ना तर समजा हे नारळ तयार तयार झाले आहेत.
आणि हे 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 नारळ काय झालेलं आहे?
हे प्युअर तयार झाले आहेत, प्युअर.
म्हणजे त्यामध्ये पाणी, हां, त्याच्यामध्ये सुकं खोबरं का?
हा, हे सुके आहे, हे सुकं खोबरं असणार आणि हे ओलं खोबरं असणार. ओलं, हे सुकं खोबरं निघणार.
पाणी याच्यामध्ये निघेल का?
येथून पण पाणी आहे, येथून पण पाणी आहे, पण हा पूर्ण तयार झालेला आहे.
हां,
आणि हा थोडा याला काय म्हणतात त्याला, कच्चा कच्चा म्हणतात.
कच्चा आहे का? काय करतात आता इथून काढल्यानंतर?
हे आता आमटीला वापरणार, म्हणजे तुमच्या ग्रेव्ही, हा ग्रेव्हीला मच्छीला वापरतो, चिकनला वापरतो, मटणाला वापरतो, भाजीला वापरतो.
ग्रेव्ही हां हां हां
शेंगदाणे वापरतात त्या टाईपमध्ये.
हां, तुम्ही शेंगदाणा वापरता, तुम्ही हे वापरता.
हा, तुमच्या शेंगदाणा वापरतो ना, आम्ही इकडे नारळ वापरतो.
बरोबर. हे कोणाचे वैयक्तिक मालकीचे ते सरकारी कसे कोणाचे वापरतात?
नाही, हे आमच्या नगरपालिकेचं आहे. हा, हा, नगरपालिका कर्मचारी.
आपण नगरपालिकेचे कर्मचारी आहात का? बरोबर. आणि जमा करून लिलाव करा करून आंब्याला पण असं आहे का?
हे हे आंब्याचं असंच आहे, आंबे आता तयार झालेले आहेत. आपण आता बाजूमध्ये कच्चे आंबा, कच्चा आंबा तयार झालेले आहे, कच्चा
कच्चे आंबे, कच्चे आंबे म्हणजे आंबे तयार झालेले आहेत. म्हणजे जे इतर झाडे दिसतात ते नगरपालिकेचे झाडे आहेत.
नाही.
ते काही तुमची एक ठरलेला रेट आहे छोटे नारळ मोठा नगरपालिकेचा.
हा, ठरलेलं रेट आहे. हो हो हो.
पण काका, आणखी एक प्रश्न आहे आपला
ठीक.
हा.
दादा, की आमच्या
हा, याचं काय करणार उत्पादन तुम्ही ते
आमच्याकडे आमच्यापेक्षा तुमच्याकडे उत्पन्न जास्त आहे, पण आम्हाला तर असं म्हणलं की आमच्या तुमच्याकडे म्हणजे घाटाच्या वर नारळ स्वस्त मिळतात
आता
हा, कोकण कोकणातला नारळ खाऊन बघा आणि तुमच्या घाटावरचा नारळ खाऊ बघा.
आणि घाटावरती म्हणजे घाटाच्या खाली नारळ महाग मिळतात. तुमचं नारळ आम्हाला येतो ना.
नाही नाही, कोकणातला नारळ नाही, तुमचा केरळाचा नारळ तिकडे जातो.
ओके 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 म्हणजे आमचा नारळ येतो, साऊथ नारळ येतो.
साऊथ इंडियन, साऊथ इंडियन तिकडे नारळ जातो.
ओके ओके हां हां असं आहे का?
हा आमच्या कोकणातला माका असतो, याला चव आहे जास्त आहे.
हां
याला चव नाही, मोठा असतो ना, मोठा आहे.
हा मोठा नसतो का?
आता कसा रोग आलाय ना,
हां
त्याच्यावर पण रोग
हा याच्याबरोबर असतो, केरळमध्ये रोग आला त्याच्यामुळे इकडे त्याचा प्रादुर्भाव इकडे झाला आहे.
त्याच्यामुळे पण नारळाची भाव आली का की पण
हा तिकडे म्हणून नारळाचे भाव वाढले. आणि नारळ चढायला कोण बघत नाही ना आता,
हां हां
हा हा हा
मग चढता बघत नाही कोण, भीती वाटते. आता नवीन खूप चढायला बघत नाही, आता यंत्रणा झाल्या आहेत ना, ते ठराविकच असतात ते चढणारे.
बरोबर. पहिले पहिले बरोबर. पाणी याला बाकी फवारणी पाणी काय असं खत काय
आणि काय
नाही नाही नाही, याला फक्त खत मुळात टाकायचं, जे काय असेल ते.
टाकायचं काहीच नाही, बस बाकी काही नाही. हा हा त्याच्यावर ते सर्व.
हा त्याच्यावर.
आणि काका दुसरा प्रश्न असा आहे की आम्ही आता ज्यावेळेस येत होतो ना, म्हणजे अं, गोव्याहून इकडे येत होतो सिंधुदुर्गला मालवण डायरेक्ट इकडं, तर आम्हाला काही नारळाची शेती वगैरे दिसली.
हा
तर ती शेती कशी असते, म्हणजे अं, आपण शेतकरी करतो का कॉन्ट्रॅक्ट बेसवरती व्यापारी वगैरे करतो?
नाही ना, प्रत्येक जण आपली जागा असतात.
हां आमच्याकडे शेती आहे.
समजा आपली जागा दोन गुंठे, चार गुंठे, पाच गुंठे, ते घराच्या भोवताली लावल्यानंतर एक माड एक कुटुंब पोचतो.
हां ओके ओके हां म्हणजे ए- म्हणजे हां
एक माड, हा माड एक कुटुंब पोचतो, पोचतो एका कुटुंबाला पोचतो. म्हणजे या माडाचं ते जी झाप असतात ती पण टाकली जात नाही, ती केरसुमला इथं केरसुमला वापरतात.
हां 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 वापर हां
जे मा हे माडाचे हे हे असतात लांब लचक, त्याला काय म्हणतात, फांद्या, त्या
हां हां हां
ते पण
ते बारीक करून ते चुलीला वापरतात.
बरं सरपणाला
चुलीला म्हणजे हा,
टाकाऊ टाकाऊ असं काहीच नाही.
सरपण वगैरे
त्या पण म्हणजे माडाच्या झाडातून काही टाकता येत नाही, वापरता येईल, वापरता येईल.
टाका सर्व त्याची साल पण वापरण्यात येते दोरी बनण्याचे नारळ.
हा ह्याचे दारी दोरी करण्यासाठी चालत होते.
कोकणी भाषेत
थोडं कोकणी भाषेमध्ये बोला. हां हां फोन त्यांना जरा कोण असेल तर अजून बोला, कोणाला असेल तर फोन.
नंतर प्रश्न करा.
कोकणी भाषेत उत्तर द्या आम्हाला.
मग आम्ही दुसरा मुद्दा का, इथं आम्ही आता सोलकढी केलोय, तर आमची पुण्याची सोलकढी जी रत्नागिरीची सोलकढी आहे म्हणून खूप आम्हाला पाळली जाते, ते खूप तिखट प्रमाणात लागते.
हा
म्हणजे तिथे लिहिलेलं असतं ही सोलकढी कोकणातली सोलकढी आहे किंवा ही सोलकढी अं, मालवण फेमस सोलकढी आहे.
हा हे नारळ आहे ना नारळ, या नारळाचा रस ना एवढं सुंदर असताना भयंकर, त्याच्यामुळे ती आमची इथली म्हणजे कोकणातली जी सोलकढी ना ती ग्रेव्ही सोलकढी ती ही असा म्हणजे त्याला काय म्हणतात, चवीला असते ती असते घट्ट असते, आणि तुमच्याकडे ती पातळ असते.
हां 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 घट्ट असते हो. हां पातळ वगैरे असते. पॉज कर एक मिनिट.
हा फरक आहे.
हा फरक, हे फरक हा ऐकलात काय?
ओके ओके हां का बरं बोला तुम्ही फोनवरती.
फोन ना. हॅलो,
काकांना अशा प्रकारे म्हणजे आपल्याला नारळ, आणि मला तर माहिती नाही सोलकढी म्हणजे नारळ म्हणून होती, मला वाटलं की सोलकढी म्हणजे ताडी कशी बघ काढतात असं काहीतरी प्रकार आहे की, पण तसं नसताना म्हणजे नारळाच्याच एका पाण्यापासून किंवा नारळाच्या एका असणाऱ्या हा म्हणजे कच्च्या दुधापासून रसापासून, जसं आपल्या गायचं कच्चं दूध असताना आपण खरवड बनवतो, त्याच प्रकारे नारळाचं म्हणजे कच्च्या नारळाचं, बरोबर आहे का?
रस रस बोलतो. हो बरोबर.
आमच्याकडे गायचं दूध म्हणजे गाई आली असते ना खरवड बनवतात तसं, म्हणजे तसं कच्च्या नारळावरून सोलकढी बनवतात.
हा ते खरंच बोलतात. हा सोलकढी.
आणि अशा प्रकारे कोकणची सोलकढी अ- अतिशय उत्तम सोलकढी आहे. आणि कोकणचे नारळ आपल्याकडे येत नाही ते आपलं दुर्दैव म्हणायला पाहिजे, कारण आपण केरळचे नारळ खातोय.
हा
कोकणचे नारळ खाण्यामध्ये हा कोकणच्या नारळाची पण चव चांगली असते.
कोकण जाणाऱ्याची चव पण चांगली असते खाऊन बघा.
असं का एवढे बोलल्याबद्दल म्हणजे आ- आम्ही तुमचे खरंच मनापासून धन्यवाद देतो.
धन्यवाद काका.
Thank you so much.
thank you. Thank you.
Thank you thank you.